नमस्कार, आपलं ममताज खानदेश किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिना म्हणजे सण, व्रत, वैकल्य, पूजा आणि उपवासाचं आगाराचं. उपवास म्हटलं की बहुतेकांच्या मनात पहिल्यांदा येतं ते साबुदाणा खिचडी किंवा वडा. पण प्रत्येक वेळी तेच खाल्लं की चवही तीच आणि काहींना तर पचायलाही जड. म्हणून या श्रावणात मी घेऊन आले उपवासासाठी एक खास पर्याय, राजगिरा आणि वरईची पौष्टिक, खमंग आणि तोंडाला पाणी सुटेल अशी खीर, जी केवळ चविष्टच नाही तर आरोग्यासाठीही उत्तम. चला तर मग पाहूया ही खीर कशी तयार करायची, तेही अगदी सोप्या घरगुती पद्धतीने. सर्वात आधी मी पाववाटी राजगिरा आणि पाववाटी वरई एका बाउलमध्ये घेतले आहे. आता दोन्ही दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण त्यांना जर काही पावडर वगैरे लावलेली असेल तर ते निघून जाईल आणि त्यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. राजगिरा आणि वरई ही पचायला हलकी ऊर्जादायी आहे. आता मी कुकर गरम करून त्यात एक चमचा तूप टाकलं. तूप वितळलं की त्यात भगर आणि राजगिरा टाकायचे. मी हे एक मिनिट परतत आहे. अरे वाह, खमंग वास तर घरभर दरवळला आहे. तुपात परतल्याने खमंग वास येतो, शिवाय तूप उपवासात उत्तम ऊर्जा स्रोत ठरतो. आता त्यात एक ग्लास पाणी घालून हलवून घेतलं आणि कुकरचं झाकण लावून तीन शिट्या होऊ द्यायचे. योग्य पाणी घातलं तर खीर ना फार घट्ट होते ना फार पातळ. दुधात मिसळताना टेक्स्चर परफेक्ट मिळते. कुकर थंड झाल्यावर उघडला तर राजगिरा आणि वरई अगदी छान शिजलेले दिसतात. आता आपण चमच्याने त्याला थोडं एकजीव करून घेऊया आणि मग त्यात दोन कप उकळलेलं आणि थोडं थंड झालेलं दूध घालून पुन्हा छान मिसळून घ्यायचं आहे. थोडं थंड झालेलं दूध वापरल्याने खीर फाटत नाही. आता पाऊण वाटी साखर घालत आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी गूळ वापरला तरी चालेल. गुळात लोह असतं, जे उपवासात ऊर्जा आणि रक्तवाढीसाठी फायदेशीर. आता साखर आणि खिरीचं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे आणि केशर घातलेलं दूध हे मिसळलं. वरून थोडंसं ड्रायफ्रूट कापलेले घालायचे. केशर रंग आणि सुगंध तर देतं, शिवाय शरीराला ऊब आणि पचनास मदत करते. आता झाकण ठेवून एक उकळी येऊ देते. चला उघडून बघू. वाह, खिरीला छान उकळी आली आहे आणि टेक्स्चर पण परफेक्ट, ना खूप पातळ ना खूप घट्ट. लक्षात ठेवा, खीर थंड झाली की घट्ट होते, म्हणून गरम असताना थोडी सैल ठेवली की बेस्ट. शेवटी अर्धा चमचा वेलची पावडर आणि चिमूटभर जायफळ पावडर घालून छान मिसळून घेतलं. वेलची आणि जायफळचा सुगंध खिरीला अप्रतिम साथ देतो. हे नेहमीच शेवटी घाला, म्हणजे त्याचा सुवास व चव अधिक काळ टिकून राहते. तर अशी ही पौष्टिक आणि चविष्ट राजगिरा वरईची खीर तयार आहे. उपवासाच्या दिवशी पोटभर आणि मनभर समाधान देणारी. उपवास असो किंवा नाही, ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. जर ही रेसिपी आवडली तर ममताज खानदेश किचनला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट नक्की करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.